नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे सर्वांचं Agriculture India vlog ह्या यूट्यूब चॅनलमध्ये. तर पहा मित्रांनो, या व्हिडिओच्या माध्यमातून आपण पाहणार आहे उसाला पहिला भेसळ डोस कोणता दिला पाहिजे. त्याच्यामध्ये मग मित्रांनो तुमचा खोडवा असेल किंवा सुरूचा असेल किंवा तुम्ही मित्रांनो लागवड करण्यापूर्वी किंवा लागवड केल्याच्या नंतर पंधरा दिवसांनी कोणता भेसळ डोस द्यावा याची माहिती मित्रांनो आपण या व्हिडिओच्या माध्यमातून पाहणार आहे. त्यासाठी मित्रांनो आपण व्हिडिओ नक्की शेवटपर्यंत पहा. माझ्या चॅनलवरती आपण नवीन असेल तर मित्रांनो चॅनलला सबस्क्राईब करा, जेणेकरून खूप छान सुंदर माहितीचे व्हिडिओ आपल्याला पाहायला मिळतील. तर मित्रांनो ऊसाची लागवड केल्यानंतर किंवा खोडवा पीक सुरू अस करत असताना किंवा दिला जाणारा पहिला डोस अत्यंत महत्त्वाचा असतो, कारण याच डोसवर ऊसाची उगवण किंवा मग फुटव्यांची संख्या आणि पिकाची सुरुवातीची जोमदार वाढ मित्रांनो ह्या खताच्या याच्यावरती अवलंबून असते. त्यासाठी मित्रांनो मग तुम्ही लागवडीच्या वेळी किंवा लागवडीनंतर पंधरा दिवसानंतर हा डोस देऊ शकता किंवा लागवड केल्यानंतर पण हा डोस देऊ शकता. तर मित्रांनो आता काय करायचं आहे, सुरुवातीला ऊसाला कोणता डोस द्यायचा आहे या संदर्भातली माहिती पाहू. ऊसाला सुरुवातीला नत्र आणि स्फुरद आणि पालाश याची गरज असते. त्यासाठी मित्रांनो खालील मी तुम्हाला बॅगची एक एकरासाठी अंदाजे किती डोस द्यायला पाहिजे या संदर्भातली माहिती सांगणार आहे. तर मित्रांनो डी ए पी अठराशे चाळीसच्या तीन बॅग द्यायच्यात, त्याच्याचबरोबर म्युरेट ऑफ पोटॅश याची दीड बॅग द्यायची मित्रांनो. त्याच्यानंतर युरियाची सुद्धा दीड बॅग द्यायची आहे. त्याच्यानंतर तुम्ही मिश्र खते बॅगा दहा सव्वीसच्या तीन बॅगा द्यायच्यात मित्रांनो आणि युरियाची दीड बॅग. याचं मित्रांनो एक एकत्र चांगलं भेसळ डोस तयार करायचा आहे आणि हा भेसळ डोस तयार केल्याच्या नंतर मित्रांनो उसाला द्यायचा आहे मित्रांनो. त्याच्यानंतर आता मित्रांनो सूक्ष्म अन्नद्रव्ये, आता केवळ मुख्य खते देऊन चालत नाही मित्रांनो, त्यासाठी जमिनीचा कस सुधारण्यासाठी आणि फुटव्यांची संख्या वाढण्यासाठी किंवा चांगले फुटवे येण्यासाठी त्याच्यामध्ये मग मित्रांनो गंधक पंधरा किलो. आता गंधकमुळे काय होतं मित्रांनो, ऊसाची जाडी चांगली वाढते आणि जो ऊस उतार आहे, जो साखरेचा उतार आपल्या उ याच्यातून निघणार आहे तो चांगल्या प्रमाणात होतो. त्यासाठी गंधक आणि झिंक सल्फेट दहा किलो, फेरस सल्फेट दहा किलो आणि मॅग्नेशियम सल्फेट दहा किलो. अशा पद्धतीचं जर मित्रांनो आपण ही जर खते दिली तर बघू शकता तुमच्या उसाला इतके जोमदार फुटवे निघू शकतील की तुम्हाला त्या फुटव्याची संख्या मोजणंसुद्धा खूप कठीण जाईल. तर अशा पद्धतीने मित्रांनो जर आपल्या खोडव्याचा ऊस असेल किंवा लागवडीपूर्वी खत देण्याचं असेल किंवा लागवड केल्याच्यानंतर, आता मित्रांनो काही जण हे खत भेसळ डोस लागवडीपूर्वी पण देतात, काही मित्रांनो लागवड झाल्याच्यानंतर पंधरा दिवसांनी पण देऊ शकता. त्याच्यामध्ये मग तुम्ही एक डोळा पद्धत किंवा मग जे रोप आहे डायरेक्ट जे आपल्याला याच्यामधून मिळतं तयार केलेलं ते रोप वापरू शकता. त्याच्यानंतर ते रोप जरी वापरलं मित्रांनो तर त्याची आता हे समोर दिसतं आपण हे ते रोप वारले वापरलेलं आहे आणि त्या रोपाचे बघू शकता खूप छान सुंदर असे फुटवे निघलेले आहेत. तर अशा पद्धतीने जर मित्रांनो आपण जर काळजी घेतली तर मित्रांनो आपल्याला खूप चांगल्या प्रकारचं त्याच्यामध्ये शंभरी श एकरी शंभर टन आपण नक्कीच काढू शकता. तर मित्रांनो आता हे झालं सूक्ष्म अन्नद्रव्याचं सांगितलं आपण. आता त्यानंतर मित्रांनो सेंद्रिय खतं किंवा जैविक खते हे सुद्धा अत्यंत महत्त्वाचे आहे. आता त्यासाठी मित्रांनो काय करायचं आहे, आपल्याला रासायनिक खताची कार्यक्षमता वाढवण्यासाठी व त्यात सेंद्रिय खताचा वापर जास्त करणं गरजेचं आहे. तर त्यासाठी कोणतं सेंद्रिय खताचा वापर करायचा आहे ते पण पाहूया मित्रांनो. तर चांगलं कुजलेलं जे शेणखत आहे त्याच्या एक दोन ट्रॉल्या किंवा कंपोस्ट खत असेल त्याच्या एक दोन ट्रॉल्या किंवा मग निंबोळी पेंटच्या चार पाच बॅग ह्या जर मित्रांनो आपण आपल्या एकरी ऊसामध्ये जर सोडल्या किंवा त्याचा जर वापर केला तर त्याच्यामुळे सुद्धा आपल्या ऊसाची जी संख्या आहे ती चांगल्या प्रकारची होणार आहे आणि खूप चांगला जोमाने तुमचा ऊस येणार आहे. त्यासाठी मित्रांनो मी सांगितलेल्या ह्या प्रमाणाचा जर तुम्ही वापर जर केला तर खूप छान सुंदर असे ऊसाचे तुमच्या फुटवे निघतील आणि एवढंच नव्हे तर ऊस चांगला जाड आणि वजनदार होईल. तर अशा पद्धतीने मित्रांनो जर हा ऊसाला पहिला बेसल डोस जर दिला तर त्याच्यामध्ये तुमचा खूप फायदा होणार आहे. आता मित्रांनो याच्यामध्ये काही महत्त्वाच्या टिप्स मी सांगतो. खत देण्याची पद्धत. आता मित्रांनो खत तुम्ही हे कसं देता याच्यावरती सुद्धा खूप अवलंबून आहे, जेणेकरून ते खत मातीच्या आड गेलं पाहिजे किंवा मग पाण्यात पटकन मिश्रित झालं पाहिजे. अशा पद्धतीने जर आपण हे खत दिलं तर काय करायचं मित्रांनो, हे खत तुम्ही उघड्यावर न टाकता उघड्यावर न फेकून देता ज्यावेळेस आपण टाकणार आहे त्याच्यावरती माती गेली पाहिजे, ते मातीने ते खत पूर्णपणे गाडलं गेलं पाहिजे. अशा पद्धतीने जर तुम्ही हे त्याचा जर वापर वापर जर केला, मग समजा तुम्ही मित्रांनो सरीमध्ये टाक अगोदर सरीमध्ये घालून त्याच्यानंतर वरून सरी माती आड करणे म्हणजे सरी झाकून टाकणे, अशा पद्धतीने जर केलं तर मित्रांनो खूप छान सुंदर असं ते खत तुमच्या उसाला त्याचा फायदा होणार आहे. दुसरी गोष्ट मित्रांनो, खत देताना ओलावा कसा असला पाहिजे जमिनीचा. खते देताना जमिनीतील पुरेसा ओलावा असावा किंवा खत दिल्यानंतर लगेच पाणी द्यावे. म्हणजे ज्यावेळेस आप खत देणार आहे त्यावेळेस लय ओलावा असला पाहिजे थोडाफार आणि खत दिल्यानंतर लगेच पाणी देणं खूप गरजेचं आहे. त्याच्यामध्ये खोडवं पीक असल्यास खोडव्याला पहिला डोस देताना मित्रांनो काय करायचं, जर तुमचा जर खोडवाचा ऊस असेल तर पहिल्या सूट त्याचं ज्या बगला आहेत खोडव्याच्या त्या बगला नांगराने वगैरे फोडून सरी पाडून त्या फोडून घेऊन खूप महत्त्वाचे आहे. बगला फोडून त्यात खत द्यावे आणि मग त्यात तुम्ही हे खत टाकू शकता. म्हणजे त्यांनी काय होईल, तुमच्या ऊसाला ते खत डायरेक्ट मुळीला लागल्या जाईल आणि त्यात मग पाचट वगैरे कुजणारे जीवाणू वगैरे जर वापरले तर तुमचं ते सुद्धा खूप छान सुंदर असं खत तयार होणार आहे. या चार पाच टिप्स जर तुम्ही मित्रांनो फॉलो जर केल्या तर शंभर टक्के तुम्ही एकरी ऊसाचं उत्पादन शंभर ते दीडशे टन काढू शकता. मग तो तुमचा तो खोडवा असेल किंवा तुमचा सुरूचा ऊस असेल, अशा पद्धतीने जर आपण काळजी घेतली मित्रांनो तर खूप छान सुंदर मित्रांनो तुम्ही त्या ऊसाचं नियोजन करू शकता किंवा चांगल्या प्रकारचा त्याच्यामधून तुम्ही इन्कम घेऊ शकता. अशा पद्धतीने जर मित्रांनो आपण पहिल्या डोसचं बेसळ डोसाचं नियोजन जर केलं तर मित्रांनो खूप महत्त्वाचा ऊस याच्यामध्ये तुमचा येणार आहे. आता बघू शकता आमच्या ऊसाचे जवळजवळ खूप छान सुंदर पद्धतीने फुटव्यांची संख्या निघलेली आहे. आपण बघू शकता. अशा पद्धतीने जर आपल्या ऊसाची संख्या, आता आम्ही मित्रांनो हे डायरेक्ट रोपं लावलेले आहेत एक डोळा पद्धत, आपण सुद्धा एक डोळा पद्धतीने लावू शकता. खूप छान सुंदर असं तुम्हाला त्याच्यामध्ये रिझल्ट दिसेल. बघू शकता एक डोळाच पद्धत केलेली आहे आणि साधारणपणे दोन ते दीड फुटाच्या अंतरावरती आम्ही एक रोप लावलेला आहे. बघू शकता खूप छान सुंदर अशी फुटव्यांची संख्या आलेली आहे. आपल्या ऊसाला सुद्धा अशी फुटव्यांची संख्या येऊ शकते आणि अशा पद्धतीने जर आपण काळजी घेतली तर शंभर टक्के तुमचा ऊस हा चांगल्या पद्धतीने येऊ शकतो. मग त्याच्यामध्ये मित्रांनो तुमचा कोणत्याही जातीचा ऊस असू द्या, शहाऐंशी झिरो बत्तीस असू द्या किंवा दोनशे पासष्ट असू द्या किंवा अन्य कोणती जात असू द्या, त्यासाठी बेसळ डोस हा खूप महत्त्वाचा आहे. आणि तो कोणता बेसळ डोस तुम्ही देताय आणि किती देताय याच्यावरती तुमच्या ऊसाचं उत्पादन अवलंबून असणार आहे. त्यासाठी मित्रांनो जर ह्या व्हिडिओमध्ये सांगितलेल्या गोष्टी आपण जर फॉलो जर केल्या तर नक्कीच तुमच्या उसाला चांगल्या प्रकारचा फायदा होईल आणि तुमच्या ऊसाची जी वाढ आहे, जी फुटव्याची संख्या आहे ती खूप चांगली जोमाने होऊ शकते. तर अशा पद्धतीने जर आपण काळजी घेतली तर खूप छान सुंदर असा ऊस तुमचा येऊ शकतो. दुसरी गोष्ट मित्रांनो, याच्यामधून तुम्ही ड्रीप पद्धत जर केली, काय करायचं आहे, समजा आता सध्या बारीक ऊस आहे म्हणून आपण सरीद्वारे किंवा पाटपाणी देऊ शकतो. पण मित्रांनो, काही कालांतराने काही वेळाने ऊस जास्त मोठा झाला, चांगला वाढला, त्यावेळेस मित्रांनो पाटपाणी देणं किंवा सरीवरती पाणी देणं खूप अवघड जातं. आणि मग अशा वेळेस जर मित्रांनो तुम्ही जर एखादा दोन अडीचचा पाईप टाकून त्याला प्रत्येक सरीला दोन कॉक काढले आणि असे प्रत्येक सरीवरती जर कॉक काढला आणि सगळ्या सऱ्यांवरती तो कॉक सारखे चालू करून दिले तर सगळ्या सऱ्यांना ते पाणी अगदी मस्त मजेत कडेला जाईपर्यंत मस्त भिजत भिजत तुमचा ऊस तो पूर्णपणे दोन अडीच तीन तासामध्ये एक एकरचा प्लॉट ओला होऊ शकतो आणि पाहिजे तेवढं त्याला पाणी मिळू शकतं, जास्त पाणी पण साठून राहणार नाही. अशा पद्धतीने जर मित्रांनो आपण जर आपल्या ऊसाची काळजी जर घेतली तर शंभर टक्के मित्रांनो एकरी तुम्ही शंभरचे दीडशे टन ऊस काढू शकता. हा आमचा अनुभव मी तुम्हाला शेअर केलेला आहे. तर हा माझा व्हिडिओ आपणाला कसा वाटला मित्रांनो नक्की एक कमेंट करून सांगायचा आहे. आणि माझा हा व्हिडिओ आपण शेवटपर्यंत पाहिल्याबद्दल खूप खूप धन्यवाद. आणि मित्रांनो, माझा हा व्हिडिओ आपण नवीन पाहत असेल तर चॅनलला सबस्क्राईब करा, म्हणजे जेणेकरून खूप छान सुंदर माहिती तुम्हाला ह्या व्हिडिओच्या माध्यमातून मिळेल. आणि दुसरी गोष्ट, हा व्हिडिओ आपण इतर आपल्या मित्रमंडळींनासुद्धा शेअर करू शकता, त्यांनासुद्धा खूप छान सुंदर माहिती या व्हिडिओच्या माध्यमातून मिळेल. आणि अशा पद्धतीने हा झाला पहिला डोस. याच्यानंतर उसाला दुसरा डोस कधी द्यायचा त्या संदर्भातला सुद्धा आपला व्हिडिओ नक्कीच येईल. तर मित्रांनो नक्की एक कमेंट करून सांगा हा व्हिडिओ कसा वाटला आणि माझा व्हिडिओ शेवटपर्यंत पाहिल्याबद्दल खूप खूप धन्यवाद.